श्री विठ्ठल रूक्मिणीमातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त श्री रूक्मिणी स्वयंवर कथेस प्रारंभ झाला असून भगवताचार्य साध्वी अनुराधा दिदी शेटे यांच्या सुमधुर आणि रसाळ वाणीतील कथेचं निरूपण झालं.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रूक्मिणीमातेचा विवाह सोहळा माघ शुद्ध एक ते पाच या कालावधीत होत असून मुख्य दिवस वसंत पंचमी म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी रोजी मुख्य विवाह सोहळा आहे. त्यानिमित्तानं श्री विठ्ठल सभा मंडपात दुपारी चार ते सायंकाळी सहा या वेळेत श्री रूक्मिणी स्वयंवर कथेचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं निरूपण श्री क्षेत्र पंढरपूर येथील प्रख्यात श्रीमद भागवताचार्य साध्वी अनुराधा दिदी राजेंद्र शेटे यांच्या सुमधुर आणि रसाळ वाणीतून करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक संदेश भोसले यांनी दिली. श्री रूक्मिणी स्वयंवर कथा एकोणीस ते तेवीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी मंदिर समितीनं केली असून परंपरेनुसार वसंत पंचमी दिनी सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत श्री विठ्ठल रूक्मिणी मातेचा विवाह सोहळा होत आहे. त्या दिवशी येणाऱ्या भाविकांसाठी अन्नछत्रात विशेष भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर समितीचं संकेतस्थळ, फेसबुक, यूट्यूबवरून थेट प्रक्षेपण, मंदिर परिसरात एल ई डी स्क्रीन, स्वच्छता, मंडप, मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, सुरक्षा रक्षकांची नियुक्ती तसंच विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विवाह सोहळा पार पडल्यानंतर दुपारी प्रदक्षिणा मार्गावर शोभायात्रा काढण्यात येणार असल्याचंही व्यवस्थापक संदेश भोसले यांनी सांगितलं. दरम्यान श्री रूक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, वाक्याजोड, तोडेजोड, तानवडजोड, चिंचपेटी, तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा आदी अलंकार परिधान करण्यात आले आहेत.